दरम्यान या संदर्भात संमेलनाच्या नव्या उद्घाटक Vaishali Yede यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी प्रकाश दांडगे यांनी.
Vaishali Yede आपल्या सोबत आत्ता आहेत. आपण त्यांच्या गावामध्ये आहोत. आत्महत्या केलेल्या कुटुंबातील त्या एक महिला सदस्य आहेत. त्यांच्या भावना आपण जाणून घेऊ आणि साहित्य संमेलनाचं उद्घाटन त्यांच्या हस्ते होतं या निमित्ताने आपण त्यांच्याशी चर्चाही करू. वैशालीताई, साहित्य संमेलनाचं उद्घाटन तुमच्या हस्ते होत आहे, या निमित्ताने शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहेत त्याकडे लक्ष वेधलं जाणार आहे. तर शेतकऱ्यांच्या ज्या मुख्य समस्या आहेत त्या काय आहेत?
शेतकऱ्यांच्या समस्या म्हणजे सगळ्यात आधी कर्जबाजारीपणा होते. ते शेतीसाठी त्यांच्यापाशी जेवढा पैसा पाहिजे असते तेवढा राहत नाही आणि त्यामुळे ते कर्जबाजारी होते. आणि सरकारचं जर कर्ज म्हटलं तर ते देतात, पण नाही का त्याचं भरणं होत नाही आपल्याकडून, मग आपण सावकारी कर्ज काढतो ना. अशाला मग शेती आणि दोन तीन वर्ष झाली आहे आपल्याकडं पीक नाही होत आहे, त्याच्याच्यानं कंटाळून खूप साऱ्या आत्महत्या होत आहे. माझ्याही घरी तशीच आत्महत्या झालेली आहे. म्हणून आहे ना मला म्हणजे कसं सांगता नाही येत आहे का, म्हणजे शेतकऱ्याचं जगणं कठीण एवढं आहे का शब्दात सांगता नाही येत.
पण तुमच्या आजूबाजूला तुम्ही शेतकरी आहे, एक एक या खेड्यामध्ये अनेक जण शेती करतात, त्यांच्या समस्या तरी तुम्ही जवळून बघत असाल.
बघता म्हणजे कसं आपण समजा आता हे जे लोक शेती करतात ते त्यांचे दिवस आपल्याला माहीतच पडते. त्यांच्या घरी आली वेळ ना तर एक रुपया जवळ राहत नाही. मुलाले दिवाळीसारखा सण येतो पण त्यांच्या घरी सण नाही शिजत शेतकऱ्याच्या घरी, आणि कापसाला तुरीला भाव पण राहत नाही. त्यामुळे ते त्यांचं कसं आहे ते मला माहीत नाही, पण मी दुरून जे पाहिलेलं आहे तर खूप अवघड परिस्थिती राहते त्यांची.
वैशाली ज्या गावात नाही येतात, ज्या भागात नाही येतात आणि त्यांच्या कुटुंबाने जे शेतकरी असण्याचं दुःख भोगलेलं आहे त्यातनं अनेक प्रश्न उभे राहिलेले आहेत. नयनतारा सहगल ते Vaishali Yede या सगळ्या प्रवासात या व्यवस्थेला अनेक प्रश्न विचारले गेलेले आहेत, प्रस्थापितांना अनेक प्रश्न विचारले गेले आहेत, त्याची उत्तरं शोधण्याचं काम या साहित्य संमेलनातनं होईल आणि शेतकरी आत्महत्या आणि समाजासमोर जे प्रश्न सध्या भेडसावत आहेत, लोकशाहीला जे आव्हानं दिली जात आहेत त्याच्यावर विचारमंथन या संमेलनात होईल अशी अपेक्षा करूया. झी मीडियासाठी कॅमेरामन आदित्य सावंतसह प्रकाश दांडगे, Yavatmal.